सर्व कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची आणि मोठी बातमी. नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आजचे कापसाचे बाजारभाव आपल्या चॅनलला अपडेट झालेले असून मित्रांनो ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, कापूस बाजारभाव पाहण्यापूर्वी मित्रांनो तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्ही जर एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि तुम्हाला रोजचे कापसाचे बाजारभाव मोबाईलवरतीच पाहायला आवडत असेल तर मित्रांनो आपल्या व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून तुम्हाला रोजचे कापूस बाजारभाव सर्वप्रथम आपल्याच मोबाईलवरती पाहायला मिळतील. चला तर मित्रांनो, वेळ वाया न जाऊ देता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघूया आजचे कापसाचे बाजारभाव. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वप्रथम बाजार समिती अमरावती येथे आवक मित्रांनो पंचावन्न क्विंटलमध्ये कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पंचवीस रुपये. त्यानंतर जी बाजार समिती आपल्याकडे भद्रावती येथे आवक तीनशे चौऱ्याण्णव क्विंटलमध्ये कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे सत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. समोरील बाजार समिती आपल्याकडे काटोल येथे आवक दोनशे पंचवीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर मित्रांनो इथे मिळाला आहे आपल्याला सहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती सिंधी सेलू येथे आवक एक हजार सहाशे तीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार वीस रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार आठशे नव्वद रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती अकोला बोरगाव मंजू येथे आवक एकशे एकोणतीस क्विंटलमध्ये कमीत कमी दर सहा हजार आठशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे तीस रुपये, तर मित्रांनो येथे जास्तीत जास्त दर मिळाला आहे आपल्याला सात हजार अकरा रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर शेवटची बाजार समिती आपल्याकडे उमरेड येथे आवक एक आठशे बेचाळीस क्विंटलमध्ये कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये, तर येथे जास्तीत जास्त दर मिळाला आहे शेतकरी मित्रांनो सहा हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो हे होते अशा प्रकारचे आपल्या चॅनलला अपडेट झालेले आजचे काही बाजार समित्यांचे कापसाचे बाजारभाव. चला तर मित्रांनो भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये.